नमस्कार सगळ्यांचा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की बाळाला थंडीमध्ये आंघोळ घालायची का नाही घालायची. पहिली तर गोष्ट, आपण पहिल्या तीन महिन्यांच्या बाळाला दररोज आंघोळ नाही घातली तरी चालते. आपण त्याला दिवसाआड करून आंघोळ घालू शकतो. ज्या दिवशी आपण आंघोळ नाही घालणार त्या दिवशी आपण त्याला स्पंज बाथ द्यायचा आहे. पण ज्यावेळेस बाळ एक वर्षाच्या पुढे असेल, हे सॉरी तीन महिन्यांच्या पुढे असेल तर त्यांना दररोज आंघोळी घातली पाहिजे, कारण त्याच्यामुळे त्यांची स्वच्छता जी आहे ते व्यवस्थित ठेवली जाते.
बाळाला आंघोळ
घालण्यापूर्वी कोमट तेलाने बाळाचं व्यवस्थित मसाज करायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, बाळाचं बॉडी सर्क्युलेशन हे चांगलं राहतं, बाळाला शांत झोप लागते आणि बाळाला भूकही व्यवस्थित लागते. त्याच्यामुळे बाळाचं व्यवस्थित मालिश करायचं आणि त्यानंतरच बाळाला आंघोळ घालायची आहे. मालिश केल्यानंतर किमान अर्धा तासानंतर बाळाला आंघोळ ही घातली पाहिजे. त्यानंतरनं आपण बाळाला जे एकदम गरम पाणी किंवा एकदम थंड पाण्याने आंघोळ नाही घालायची, तर एकदम लुकवार्म किंवा कोमट पाण्याने आपण बाळाला आंघोळ घालणार आहोत.
नंतर बाळाला
बाळाला एकदम सकाळी खूप लवकर आंघोळ नाही घालायची किंवा एकदम संध्याकाळी पण आंघोळ नाही घालायची. अकरा ते पाच या वेळेमध्ये बाळाला आपण आंघोळ घालायची आहे. आंघोळ घातल्यानंतर बाळाला लगेचच कोरडं करायचं आहे किंवा आंघोळीनंतर दारात येणारी हवा, खिडकीतून येणारी हवा किंवा फॅनची हवा ह्या हवेखाली बाळाला ठेवायचं नाही. काय होतं की ही हवा लागली की बाळाला लगेच सर्दी, कफ, खोकला हे सगळं सुरू होतं. त्याच्यामुळे आंघोळ घातल्या की बाळाला कोरडं करून घ्यायचं आहे, व्यवस्थित त्याला मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण बाळाला छान असे उबदार कपडे घालून त्याला झोपवायचं आहे. याच याचबरोबर बाळाचे आपण केस हे चांगले व्यवस्थित कोरडे करायचे आणि जे मानेखाली, काखेखाली जे ओलावा राहतो मांड्यांच्या मध्ये, हं, त्याच्यामुळे तिथं काय होतं की पाणी पकडलं जातं आणि पाणी पकडल्यामुळे तिथलं जागा जी आहे ती लालसर पडू पडू शकते किंवा पडते, तिथे इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामुळे तिथली जागा व्यवस्थित अशी कोरडी करून घ्यायची आहे. कोरडी केल्यानंतर तिथे पावडर, तेल वगैरे काय लावायचं नाही. आंघोळीच्या अगोदर आपण तेलही लावू शकतो तिथे, पण आंघोळीनंतर तिथे तेल किंवा पावडर असं काय लावायचं नाही. साधं आपण थोडंसं मॉइश्चरायझर लावलं तरी चालतंय. त्यानंतर छान असे बाळाला कपडे घालून उबदार असं ठेवायचं आहे. आंघोळ घालताना साबणाचा थंडीमध्ये जास्त वापर नाही करायचा, कारण साबणामुळे काय होतं, जास्त त्वचा ही कोरडी पडते. त्यामुळे काय करायचं, जे बॉडी वॉश येतं बेबीचं, बेबी बॉडी वॉश येतं ते वापरायचं आहे. त्याच्यामुळे त्वचा ही व्यवस्थित तजेलदार आणि छान राहते, कोणतं इन्फेक्शन होत नाही. त्यामुळे साबण जास्तीत जास्त अवॉइडच करायचा आहे.
आहे.
दररोज जर बाळाला आंघोळ घातली तर बाळाला इन्फेक्शन हे कमी होतं आणि बाळही छान गुटगुटीत राहतं आणि एकदम हेल्दी राहतं.